Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
रुमाल रुमाल ओढणी किंवा काही नसेल तर शर्टाची कॉलर. जर बॉम्ब वरून काही पडलं तर आपला बचाव व्हावा म्हणून आपण बघतोय की काही पोलीस, काही होमगार्ड्स हे देखील कोणी आपली जागा सोडत नाहीये, मोकळ्या मैदानात आहेत. सायरन वाजल्यानंतर जे प्रशिक्षित स्वयंसेवक आहेत ते लोकांना घेऊन तसं नियंत्रण केंद्राला कळविलं जाईल. नियंत्रण केंद्राला कळवल्यानंतर त्यांना रुग्णालयात पाठवलं जाईल. जास्त जखमी असल्यास त्यांना रुग्णवाहिका प्रथमोपचार दिला जाईल आणि त्यांना सुरक्षित स्थळी इथे असे आणत आहे की तो स्वतः चालू शकत नाही म्हणून त्याला आधार देऊन चालत आणत आहेत. एका कॅज्युअल्टीला घेऊन जात आहेत. त्यानंतर एक लहान दोन व्यक्तीच्या सहाय्याने कॅज्युअल्टीला कसं सुरक्षितपणे न्यायचं याचा बैठकीने त्याला उचलून घेऊन जात आहेत. एका फ्रॅक्चर पायाला सपोर्ट दिलेला आहे. त्याच्या सीटला मार लागलेला असल्यामुळे दोन हाताच्या बैठक पद्धतीने त्यांना उचलून वेगवेगळ्या पद्धती आहेत. लोकांना स्ट्रेचर तयार करून स्ट्रेचरवरून कॅज्युअल्टीला घेऊन जात आहेत. याचं देखील प्रात्यक्षिक आता आपल्याला थोड्याच वेळात दाखवलं जाणार आहे. त्यांच्या व्हॅनसह इमारतीमध्ये अडकलेल्या रुग्णाला काढायला गेलेले आहेत. आता आपण बघत आहात की
जय हिंद. मी विजय जाधव, उपनियंत्रक नागरिक संरक्षण, नवी मुंबई समूह ठाणे. केंद्र शासनाच्या आदेशानुसार भारतातील आठशे जिल्ह्यांपैकी दोनशे चौवेचाळीस अधिक दीडशे म्हणजे प्रामुख्याने दोनशे चौवेचाळीस जिल्ह्यांमध्ये ही मॉकड्रिल घ्यायची होती, परंतु अधिक दीडशे असे जवळजवळ चारशे जिल्ह्यांमध्ये मॉकड्रिल घेण्यात आलेली आहे. म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के भारतामध्ये ही मॉकड्रिल झाली. त्यामध्ये चारशे स्वयंसेवक जे नागरिक संरक्षणचे रिलेटेड आहेत त्यांनी सहभाग घेतला. आणि आपण गेल्या सात तारखेपासून जे कल्याण येथील मैदान आहे तिथं घेतले. त्यानंतर काल उल्हासनगर येथे आपली मॉकड्रिल झाली. आज बदलापूरला आहे, उद्या भिवंडी निजामपूर येथे असणार. चौदा तारखेपर्यंत आपला हा सतत कार्यक्रम आहे आणि यामध्ये फार अल्पावधीमध्ये स्थानिक तहसीलदार अमित पुरी साहेब, प्रांत अधिकारी शर्मा साहेब आणि स्थानिकचे जे आमदार आपले कार्यकुशल कथोरे साहेब यांनी लगेच दिल्लीवरून इथं आलेत आणि जो आपल्याला अनमोल मार्गदर्शन केलं ते खूप महत्त्वाचं आहे. ही जरी प्रात्यक्षिक असली तरी प्रत्यक्ष घटना कधीही कुठेही घडू शकते आपल्याला माहिती आहे. आणि प्रत्यक्ष परवाच्या दिवशी भारताच्या सैनिकांनी जे पाकव्याप्त काश्मीर आहे तेथील नऊ स्थळांची बेचिराख केलं आणि कालपासून आपल्या युद्धाला खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. जरी साहेबांनी सांगितलं की आपल्या बदलापूर अंबरनाथ ठिकाणी अशी घटना घडू शकत नाही किंवा घडणार पण नाही, परंतु मुंबईमध्ये बी आर सी आहे ट्रॉम्बे चेंबूरला, तर मुंबई हा जगातील एकमेव आर्थिक दे, दे शहर असल्याने याच्यावर खूप नजर आहे. त्यामुळे आणि आपले शहर सगळे मुंबईशी रिलेटेड लागून असल्याने इथं पण हो काही होऊ शकते. त्यामुळे आपण गाफील न राहता आणि अफवांवर विश्वास न ठेवता शासनाची जी प्रणाली आहे, यंत्रणा आहे, त्यांनी जे सांगितलेले आदेशांचे निर्देशांचे पालन तंतोतंत करावे, आपले जीवन वाचवावे आणि इतरांचेही वाचवावे. त्यासाठी नागरी संरक्षण संघटना ही कार्यक्षम आहे. प्र प्रत्येकांना जो वयाची अठरा वर्ष पूर्ण करतो त्यांना प्रशिक्षण देते. तो भारतीय नागरिक असावा, आर्थिकदृष्ट्या मेंटली मानसिकदृष्ट्या सक्षम असावा, त्याचे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि क्षुल्लक बाबी, तो शैक्षणिक सातवी किमान असावा, या गोष्टी आहेत. आणि त्या अनुषंगाने आपण ठाण्यामध्ये जवळजवळ तीन हजार एकशे चौदा स्वयंसेवक तयार केलेले आहेत. तर या अनुषंगाने काही रुमर जो असतात, अफवा असतात ते पसरू नये आणि आपण त्यांना प्रतिसाद पण देऊ नये, हीच खऱ्या अर्थाने सांगणं आहे. आपण सगळ्या या अल्प कालावधीमध्ये महसूल, police, home guard, T D R F आणि इतर सर्व संघटनांनी जो सहभाग घेतला त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं म्हणजे मिशन सिंदूर यामध्येच सगळं आलं. प्रत्येक महिलेचं कुंकू हे प्रत्येक महिलेला एक वेगळ्या प्रकारचं स्थान निर्माण करते आणि त्याने नेमके त्याच पद्धतीने सगळ्या महिलांचं कुंकू पुसलं गेलं होतं. पण तो बदला खऱ्या अर्थाने आपल्या सैनिकांनी घेतला. दोन महिलांनी याचं नेतृत्व केलं आणि त्या नेतृत्वाने खऱ्या अर्थाने दिशा देऊन आपल्या महिलांचं कुंकू हे अबाधित ठेवण्यासाठी देशाच्या पंतप्रधानांना साथ दिली, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
आदेश व तदनंतर जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मिळालेले निर्देश यानुसार सिव्हिल डिफेन्स या विभागामार्फत या ठिकाणी मॉक ड्रिल झालेला आहे, पार पडलेला आहे. या मॉक ड्रिलमध्ये होमगार्ड, पोलीस विभाग, फायर ब्रिगेड, नगर परिषद, महसूल विभाग, ग्रामविकास विभाग, वेगवेगळ्या विभागांनी या ठिकाणी त्यांचा सहभाग नोंदवलेला आहे. या मॉक ड्रिलचा प्रमुख हेतू हा होता की कुठलीही आपत्ती आली, बॉम्ब ब्लास्ट असेल, कुठलाही अटॅक झाला तर अशा वेळी नागरिकांनी काय प्रिकॉशन घेतली पाहिजे या ठिकाणी त्याचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. यासाठी सॅम्पल बेसिसवर आग या ठिकाणी आपण लागलेली बघितली, बॉम्ब ब्लास्ट झालेला बघितला आणि मग अशा वेळी काय करायचं. सामान्य परिस्थितीमध्ये नागरिक अशा सिच्युएशनमध्ये सर्व जिकडे रस्ता मिळेल तिकडे पळत सुटतात, त्यावेळी चेंगराचेंगरी होण्याची भीती असते किंवा जास्त कॅज्युअलिटी होते. तर असं न करता बॉम्ब ब्लास्ट जर होत आहे तर आपण त्वरित जवळच्या इमारतीखाली आपण आश्रय घेतला पाहिजे. कानामध्ये आपण बोट टाकून त्या जमिनीवरती झोपलं पाहिजे, तोंडात रुमाल धरला पाहिजे. ज्या काही सूचना द्यायच्या होत्या त्या सिव्हिल डिफेन्स डिपार्टमेंटने दिलेल्या आहेत त्याचं पालन सगळं नागरिकांनी केलं पाहिजे. आणि मग अशा आपत्तीमध्ये आपण घाबरून न जाता शेवटी तात्काळ मदत मिळव देण्याचा सर्व विभाग प्रयत्न करतात, परंतु प्रत्येक नागरिकांनी देखील अशा वेळी जे जखमी असतात त्यांना मदत केली पाहिजे. ती मदत कोणत्या स्वरूपात करता येते, जखमी व्यक्तीला कसं धरून नेतात, स्ट्रेचर जर आपल्याकडे नसेल तर बांबू आणि आपल्या घरातली बेडशीट जी असेल, चादर असल्याच्या आधारे कसं प्रकारे स्ट्रेचर बनवतात ते प्रात्यक्षिक डेमो या ठिकाणी दाखवलेलं आहे. आपण सर्व पत्रकार बंधूंनी देखील ते शूट केलेलं आहे. तर माझी तुम्हाला देखील विनंती असेल की आपण हे सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. मॅडम आता प्रश्न विचारला की सोशल मीडिया, आजकाल आपण बघतो की प्रत्येक व्यक्तीकडे मोबाईल आहेत आणि सोशल मीडियाचा द्वारे आपण भरपूर दिवसभर काही ना काही संदेशाचं आदानप्रदान आपण करत असतो. तर आता सध्या जी सिच्युएशन आहे ती अत्यंत बिकट आहे. आता या ठिकाणी आपण कोणताही संदेश हा आदानप्रदान करताना, सेंड करताना त्याची वस्तुस्थिती आपण जाणून घेतली पाहिजे. त्यामुळे कुठलाही समाजामध्ये भीती निर्माण होणार नाही, नागरिकांमध्ये भीती किंवा गैरसमज निर्माण होणार नाही याची आपण सगळ्यांनी दक्षता घेतली पाहिजे. सर्वप्रथम आपण एक भारतीय नागरिक आहोत आणि आपण आपलं कर्तव्य बजावताना आपला हेतू हा देशाची देशाचं संरक्षण आणि नागरिकांमध्ये आपल्या देशांप्रती बांधिलकी आणि प्रेम कायम राहील अशा प्रकारचे आपण संदेश आदान प्रदान केले पाहिजे. समाजात, धर्मात कोणत्याही प्रकारे ह्या सिच्युएशनमध्ये तेढ निर्माण होणार नाही याची सर्व काळजी आपण घेतली पाहिजे. या ठिकाणी या सर्व विभागांसोबत आपल्या आपले आमदार, लोकप्रिय आमदार माननीय आमदार साहेब किसन कथोरे साहेब देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी सर्व विभागांना या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्या या उपस्थितीमुळे सर्व विभागांना त्यांचा ज्याला म्हणून हौसला बढ़ गया है, वैसी सिचुएशन यहाँ पे हुई. धन्यवाद.
याबाबत अ, मी सूचित करू इच्छितो की माननीय जिल्हाधिकारी तथा नियंत्रक नागरी संरक्षण दल ठाणे यांच्या वतीने आज नऊ मे रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण बदलापूर येथे मॉक मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मॉक ड्रिल हे सर्वप्रथम नागरिकांना सेल्फ डिफेन्स मेकॅनिझम जे आहे आणि स्वतःचं संरक्षण कसं करावं, अफवांवरती विश्वास न ठेवता सगळ्यात पहिल्यांदा नागरिकांनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे की प्रशासन दक्ष आहे आपल्या सुरक्षेसाठी आणि या दक्षतेच्या आधारे प्रशासन आपल्याला अवेअर करणार आहे लॉंग सायरन देऊन. ज्यावेळेला आपल्याला लॉंग सायरन मिळणार आहे तोच आपल्याला धोक्याचा इशारा आहे आणि सुरक्षिततेचा इशारा आहे. त्यानंतरच आपण self defence defence mechanism active करायचं आहे आणि आपल्याजवळ जे कुठलं दुकान, घर, आडोसा जो काही उपलब्ध असेल तिथे आपण सुरक्षित ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर आपल्याला सुरक्षित ठिकाणी जाणं शक्य नसेल तर त्यानंतर सेल्फ डिफेन्स डिफेन्स मेकॅनिझम कसे आहेत, आपण आहे त्या ठिकाणी ग्राउंडवरती पूर्णपणे झोपू शकतो, ज्यांना झोपणं शक्य नाही ते बसू शकतात, तोंडामध्ये रुमाल ठेवू शकतात आणि आपला बचाव करू शकतात. या व्यतिरिक्त जे आपण सायबर अटॅक्सचं विचारलेलं आहे त्याविषयीही प्रशासन दक्ष आहे. पोलीस विभागाचा सायबर सेल, पॅरामिलिटरी फोर्सेसचा सायबर सेल आणि इंडियन फोर्से डिफेन्स फोर्सेसचा सायबर सेल हे तिन्ही एकमेकांच्या कोऑर्डिनेशनने काम करत आहेत. आणि आपल्याला व्हॉट्सअप माध्यम असेल, टेलिग्राम असेल किंवा आणखीन काही सोशल मीडियाची माध्यमं आहेत त्यावरनं एखादा सस्पिशियस जर मेसेज मिळत असेल आणि एखादी लिंक आपल्याला मिळत असेल तर ती कृपया लि क्लिक न करता, ती न उघडता डिलीट करणं हे सर्वात पहिल्यांदा आपल्याला ॲक्टिव्हिटी करणं गरजेचं आहे. आणि या व्यतिरिक्त जर आपल्याला असं वाटत असेल की आपल्याला वारंवार इंटरनॅशनल कॉल्स येत आहेत तर ते आपल्याला जी सायबर हॉटलाईन दिली गेलेली आहे त्या सायबर हॉटलाईनवर एकोणीसशे तीसवर ते कळवणं गरजेचं आहे. अशा प्रकारे आपण सायबर क्राईम रिपोर्ट करू शकतो. या व्यतिरिक्त जर काही संभ्रम पसरवला जात असेलच तर आपण दररोज किंवा weekly guidelines, civic guidelines issue करणार आहोत डिझास्टर मॅनेजमेंट सेलच्या वतीने. त्याचा आपण पब्लिक अवेअरनेससाठी माझं सर्व पत्रकार बांधवांना आवाहन आहे की त्यांनी ते अवेअरनेसचे जे पॅम्पलेट्स असतील किंवा मेसेजेस असतील ते सर्व आपण सग सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवावेत. या व्यतिरिक्त माझं प्रशासकीय प्रमुख तालुक्याचं म्हणून आव्हान आहे की सगळ्यात मोठा धोका जो उद्भवतो अशा वेळेला तो असतो स्ली स्लीपर सेल्सच्या माध्यमातून. तर नागरिकांनी दक्ष राहणं अत्यंत आवश्यक आहे. आपल्या आजूबाजूला परिसरामध्ये एखादीही सस्पिशियस ॲक्टिव्हिटी जर आपल्याला निदर्शनास येत असेल तर कृपया तात्काळ शंभर नंबरवरती फोन करून ती आपण रिपोर्ट करावी आणि त्यानंतर क्विक रिस्पॉन्स टीम पोलिसांची, पॅरामिलिटरी फोर्सेसची ॲक्टिव्ह होईल. तसेच एकशे बारा ही डेडिकेटेड हॉटलाईन पण पोलिसांच्या वतीने ॲक्टिव्ह आहे, त्याच्यावरती आपण रिस्पॉन्स द्यावा. आपल्याला लगेच एका मिनिटाच्या आत क्विक रिस्पॉन्स टीम तिथे पोहोचेल आणि आपल्या घटनेचा अनालिसिस करून त्याचं एक्झामिनेशन करून त्याच्यावरती डिफेन्सिव्ह मेकॅनिझम आपल्याला सुरू करता येईल. त्यामुळे आपणच सर्वजण आपले स्वतःचे रक्षक आहोत आणि सामाजिक रक्षक आहोत. त्या भावनेने एकजूट होऊन ऑपरेशन सिंदूर हे आपण विजयी करूयात असं मी प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो.